नमस्कार मित्रांनो, मावळ शक्ती या यूट्यूबमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. तसेच आज गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज इंदोरी येथील भुईकोट किल्ल्यामध्ये दाभाडे सरकार ह्याही उपस्थित राहणार आहेत. तरी चला पाहूया आपण ६१ फूट उंचीचा मावळमधील इंदोरी गडीतील हा भगवा ध्वज लोकार्पण सोहळा.
विनंती करतो की आपणही मान्यवरांच्या समवेत त्या ठिकाणी प्रवेश द्वाराजवळ जी कमान आहे त्या ठिकाणी आपण सगळ्या दुर्गसेवकांनी देखील उपस्थित राहायचं आहे. अगदी काही क्षणातच आपण आजच्या कार्यक्रमाचा जो मुख्य
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, सरसेनापती खंडेराव दाभाडे साहेबांचा
हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. ठिकाणी रिबीन कापून आणि श्रीफळ वाढवून आपण पूजन सोहळा संपन्न करतो. मी सर्वच मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी त्या ठिकाणी पूजन सोहळा संपन्न करण्यासाठी उपस्थित राहायचं आहे. सर्वच मान्यवर यांचं आगमन होतंय. त्यानंतर मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते दोन्ही बाजूला जे आपण फलक आहेत त्या शुभहस्ते दोन्ही बाजूला जे आपण फलक लावलेले आहेत त्या फलकांचं अनावरण करूया. मी सर्वच मान्यवरांना त्या ठिकाणी विनंती अनावरण सोहळा संपन्न होतोय. मी सर्वच मान्यवरांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी आपल्या शुभहस्ते फलकाचं अनावरण करावं. दोन्ही बाजूला आपण जे फलक लावलेले आहेत त्या फलकांचं मान्यवरांच्या शुभहस्ते अनावरण सोहळा संपन्न होतोय. सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण नारळ फोडून पूजन सोहळा करणार आहोत.
समोर बघा सर्वांनी. हर हर.
सर्व भटकंती सह्याद्रीचे सामाजिक प्रतिष्ठान दुर्गा सेवकांना विनंती आहे, उपस्थित सर्वांना त्या ठिकाणी आपण फुलं वाटायची आहेत. उपस्थित प्रमुख मान्यवरांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते ध्वजाचं पूजन होईल आणि त्यानंतर लोकार्पण सोहळा हस्ते आपण पूजन सोहळा संपन्न करायचा आहे आणि त्यानंतर भगव्या ध्वजाचा लोकार्पण सोहळा. मान्यवरांच्या शुभ हस्ते पूजन सोहळा संपन्न होतो. मी सर्वच मान्यवरांना विनंती करतो की आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी सर्वप्रथम आपण आपल्याच मावळ तालुक्यातील सर्वात उंच असा शिवरायांचा परमपवित्र भगव्या स्वराज्य ध्वजाचा लोकार्पण सोहळा, इंदोरी भुईकोट भगवा ध्वज लोकार्पण सोहळा 2025 या कार्यक्रमाला उपस्थित आहोत. सर्व उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न करण्यापूर्वी आपण पूजन सोहळा संपन्न करतो. सेवकांना विनंती आहे, त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी समोर येऊन थांबायचं आहे. ध्वजाच्या बाजूला जे सर्कल आहे, जो मोठा राऊंड आहे, त्या ठिकाणी सर्व दुर्ग सेवक उभे राहतील. मान्यवरांच्या शुभ हस्ते पूजन सोहळा संपन्न होतोय. मान्यवरांच्या शुभ हस्ते पूजन सोहळा संपन्न होतोय. मी कार्यक्रमाप्रसंगी जे सर्वच मान्यवर उपस्थित आहेत त्या सर्व मान्यवरांना विनंती करतोय की आपण सर्वप्रथम पूजन सोहळा संपन्न करूयात.
हर हर जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
सुस्वागतम. पवित्र भगव्या स्वराज्य ध्वजाचा लोकार्पण सोहळा इंदोरी भुईकोट भगवा ध्वज लोकार्पण सोहळा 2025 मान्यवरांच्या शुभ हस्ते पूजन सोहळा त्या ठिकाणी संपन्न होतोय. आणि लगेचच मान्यवरांना मी विनंती करतो की आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते आपण ध्वजाचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न करावा. मान्यवरांच्या शुभ हस्ते.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर. जय श्रीराम, जय जय श्रीराम. हर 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 हर.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासना ईश्वर छत्रपती शिवाजी महाराज की. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर जय श्रीराम.
मानान उंच फडकला हो. श्री छत्रपती शिवरायांचा आम्ही जय जयकार बोलणार. छत्रपती शिवरायांचा आम्ही जय जयकार बोलणार. हिंदुत्वाला जपण्यासाठी वाघ आम्ही शिवरायांचे, वाघ आम्ही शिवरायांचे.
प्रांगणामधून समोर संपन्न व्हावं ही विनंती.